त्यांनी मोबाईल जरी सबमिट केला असेल तरी सगळा डेटा फॉर्मॅट केलेला आहे. त्यांच्या वकिलांतर्फे जरी सांगण्यात आलं की सी डी आर रिपोर्ट काढलेला होता, त्याच्यामुळे त्यांनी कॉल केलेला आहे हे स्पष्ट दिसते. अत्यंत वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या संपर्कात ते आहेत, इथल्यासुद्धा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या संपर्कात ते Kolhapurातले आहेत आणि त्यांच्या सांगण्यानुसार मोबाईलमधला डेटा इरेज करणं, सगळा मोबाईल साफ करून मग सबमिट करणं अशा प्रकारचे कामं ते करत आहेत. तेव्हा महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या I P S अधिकाऱ्यांशी त्यांचे खूप जवळचे संबंध आहेत. Devendra Fadnavis यांनी म्हटलं की ते चिल्लर व्यक्ती आहे प्रशांत कोरटकर. त्या चिल्लर व्यक्तीसोबत Devendra Fadnavis यांचे इतके फोटो आहेत अगदी आमदार असल्यापासूनचे, तर मग या माणसाला स्वतःच आपण जणू काही Devendra Fadnavis आहे असं वा-, भास होतो का काय असा प्रश्न. त्यांनी डेटा इरेज केला ना सगळा प्रशांत कोरटकर यांनी. माझा मोबाईल हॅक झाला होता, माझा मोबाईल हॅक झाला होता. खरं तर तारखा आपण पाहिल्यात क्रोनॉलॉजी, तर एक दोन दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा मोबाईल हॅक झाला होता असं त्यांचं म्हणणं आहे. मग त्यांनी पुढची पोस्ट जी केलेली आहे ती एकोणीस दोन दोन हजार पंचवीसला केलेली आहे.
सर, आज युक्तिवाद पूर्ण झालेला आहे, आता उद्या निर्णय.
मुख्यतः या प्रकरणाला ऐतिहासिक किंवा सोशो लिगल असे वेगवेगळे अँगल्स आहेत. कायद्याचा दृष्टिकोन महत्त्वाचा आहेच आणि त्याच्यामध्ये खूप जुन्या केसेस आहेत ज्याच्यामध्ये हे एस्टॅब्लिश झालेलं आहे प्रेसिडेंट म्हणून, न्यायाचं तत्त्व म्हणून, की जेव्हा एखाद्या कॉन्व्हर्सेशनमध्ये, कोणत्याही संवादामध्ये, कोणी केलेल्या वक्तव्यामध्ये अशा प्रकारचा टोन असेल, अशा प्रकारचा उद्देश असेल की ज्याच्यामध्ये इतरांचा अपमानच करायचा आहे असा स्पष्ट उल्लेख आपल्याला दिसतो, असा स्पष्ट संदर्भ दिसतो, तेव्हा त्यांनी तो अपमान केलेलाच आहे असं प्रथमदर्शनी गृहीत धरणं आवश्यक आहे. या प्रकरणामध्ये आज आम्ही त्यांचं कॉन्व्हर्सेशन वाचून दाखवलं कोर्टामध्ये. बरंचसं कॉन्व्हर्सेशन हे प्रशांत कोरटकर यांनी अत्यंत वाईट आणि घाणेरड्या शिव्या दिलेलं असल्यामुळे ते वाचून दाखवलं नाही, ते न्यायाधीश वाचतील. परंतु या सगळ्या संदर्भामध्ये स्पष्टपणे प्रशांत कोरटकर यांना कोणत्याही प्रकारे चर्चा करायची नाही, आपले गैरसमज असतील ते सांगायचे नाही, किंवा इंद्रजित सावंत यांनी काही चुकीचं बोललेलं आहे त्याच्याबद्दल चर्चा करून शंका निरसन करून घ्यायचं नाही, पण केवळ आपलंच म्हणणं बरोबर आहे असं समजून एक ब्राह्मणवाद आणण्याचा आणण्याचा प्रयत्न ते करत आहेत. ब्राह्मण आणि मराठा याच्यामध्ये नसलेलं एक भांडण उकरून काढण्याचा राजकीय संदर्भसुद्धा या प्रकरणाला आहे, हे सुद्धा आम्ही सांगितलं. आणि प्रशांत कोरटकर सारखे व्यक्ती म्हणजे प्रवृत्ती आहेत, त्यामुळे त्यांच्याविरुद्ध काही ही लढाई नाही. हे जामीनचा अर्ज हा महत्त्वाचा याच्यासाठी आहे की असे लोक, अशा प्रवृत्तीचे लोक, ते ब्राह्मणवादी असो किंवा ते कोणत्याही कट्टरवादी समाजाचे असो, ते असणं चुकीचं आहे, संविधानाच्या साठी ते धोकादायक आहे. आणि त्यामुळे प्रशांत कोरटकर यांचा कंडक्ट आपण पाहिला, म्हणजे त्याला आपण म्हणतो वागणूक सगळी पाहिली, तर त्या वागणुकीतून हे दिसते की त्यांना कायद्याचा कोणताही आदर नाही, कायद्याच्या कचाट्यातून पळून जाण्याची त्यांची प्रवृत्ती आहे.
त्यांनी मोबाईल जरी सबमिट केला असेल तरी सगळा डेटा फॉर्मॅट केलेला आहे. त्यांच्या वकिलांतर्फे जरी सांगण्यात आलं की सी डी आर रिपोर्ट काढलेला होता, त्याच्यामुळे त्यांनी कॉल केलेला आहे हे स्पष्ट दिसते. परंतु आणखी काही गोष्टी मोबाईलमध्ये होत्या का ह्या तपासण्यासाठी कोणताही वाव प्रशांत कोरटकर यांनी ठेवलेला नाही, कारण की ते शातीर बदमाशाप्रमाणे याच्यात वागलेले आहेत. आणि माझं तर म्हणणं आहे, मी कोर्टाच्या बाहेर सांगतो, मी कोर्टात सांगितलेलं नाही की काही अत्यंत वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या संपर्कात ते आहेत, इथल्यासुद्धा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या संपर्कात ते Kolhapur आतले आहेत आणि त्यांच्या सांगण्यानुसार मोबाईलमधला डेटा इरेज करणं, सगळा मोबाईल साफ करून मग सबमिट करणं अशा प्रकारचे कामं ते करत आहेत. जर त्यांचं सगळं खरं आहे, त्यांचा उद्देश चांगला होता, तर मग दुसरा मुद्दा महत्त्वाचा ठरतो की प्रशांत कोरटकर यांना एवढा राग कशाचा आला, एवढा राग कोणत्या व्हिडिओचा आला ज्याच्यामध्ये इंद्रजित सावंत यांनी एखादं ब्राह्मण द्वेषी वक्तव्य केलेलं आहे. आणि मी हे सुद्धा स्पष्टपणे आज इंद्रजित सावंत इथे हजर आहेत, ते इतिहासाचे अभ्यासक आहेत, महाराष्ट्राला त्यांचा परिचय आहे. मी कोर्टासमोर त्यांच्या उपस्थितीत ते सांगितलेलं आहे की जर इंद्रजित सावंत यांनी कोणतंही वक्तव्य ब्राह्मण विरोधी, ब्राह्मण द्वेषी अशा प्रकारचं केलं असेल तर इंद्रजित सावंत हे माझे क्लायंट असले तरी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. परंतु त्यांनी असं काही केलेलंच नाही. त्यामुळे ज्या आधारे प्रशांत कोरटकर यांना राग आला तो व्हिडिओ कोणता होता हे प्रशांत कोरटकर यांना अटक केल्याशिवाय तर कळणार नाही. प्रशांत कोरटकर कायद्याला कोणतंही सहकार्य करत नाही आणि त्यामुळे त्यांना जामीन मिळायला नको अशा प्रकारचा आज युक्तिवाद आम्ही केलेला आहे आणि उद्या यावर न्यायालय निर्णय देईल.
तर तर तुम्ही न्यायालयात आता देखील करताय की वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या सांगण्यावरून प्रशांत कोरटकरने अ, तो सगळा डाटा इरेज केलेला आहे.
खरं तर ए आय सारखी अजून.
काय या मागचे अ, तुमचं?
तेव्हा महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या I P S अधिकाऱ्यांची त्यांचे खूप जवळचे संबंध आहे. त्यांच्या पोस्ट आपण आधीच्या पाहिल्या, त्यांनी सगळे इरेज केलेल्या बऱ्याचशा, पण त्यांच्या पा हे माझे मानलेले भाऊ आहेत, हे I P S अधिकारी माझे जवळचे मित्र आहेत, माझे इतक्या वर्षापासूनचे संबंध असलेले या I P S अधिकाऱ्यांसोबत आज मी चहा पितो आहे, अशाच प्रकारचे त्यांचे फोटो आहेत. मग I P S अधिकाऱ्यांच्या बदल्या करणं, इच्छित स्थळी बदली नसेल होत तर कॅन्सल करणं, हे सगळे धंदे जर त्यांचे असतील तर ही वेगळ्या प्रकारची जी समाजसेवा आहे त्याच्याबद्दलचा हिशोब झाला पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणतोय की असे काही I P S अधिकारी आहेत महाराष्ट्रामध्ये जे अशा प्रकारच्या लोकांच्या संपर्कात आहेत आणि प्रशांत कोरटकर यांच्या फोटोवरून, नाही तर प्रशांत कोरटकर यांचं कर्तृत्व काय असं की I P S अधिकाऱ्यांसोबत असं मांडीवर म्हणजे पायावर पाय ठेवून बसायचं, चहा पीत असे फोटो काढायचे, हा उद्धटपणा आहे खरं म्हणजे. I P S अधिकाऱ्यांसमोर नम्रपणे तुम्ही बसलं पाहिजे. अनेक अधिकारी चांगले आहेत, अनेक I P S अधिकारी चांगले आहेत, त्या पोलिसांबद्दल मी बोलत नाही, पण काही अधिकारी असे आहेत जे प्रशांत कोरटकर सारख्या प्रवृत्तीच्या नादी लागलेले आहेत.
Kolhapur मध्ये.
संदर्भात काय भूमिका तुम्ही न्यायालयासमोर बाजू मांडली ते जरा स्पष्ट.
पण मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे ब्राह्मण समाजाचे आहेत, पण ते कधीही असं दाखवत नाही, असं म्हणत नाही की मी ब्राह्मण समाजाचा आहे मग ब्राह्मण समाजाचं राज्य आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या पदावर असलेला एक माणूस अधक असं कधी म्हणत नाही. याच्या आधी अनेक मराठा मुख्यमंत्री झाले, पण त्यांनी कधी असं म्हटलं नाही मी मराठा मुख्यमंत्री आहे मग मराठ्यांचं राज्य इथे आहे, असं कधी म्हटलं नाही. कारण की संविधानिक दृष्टिकोनातून ते सगळ्या राज्याचे पालक आहेत, ही भूमिका त्यांना माहिती आहे. पण आपण म्हणतो ना की चहापेक्षा केटली गरम, त्यामुळे जे Devendra Fadnavis यांनी म्हटलं की ते चिल्लर व्यक्ती आहे प्रशांत कोरटकर, त्या चिल्लर व्यक्तीसोबत Devendra Fadnavis यांचे इतके फोटो आहेत अगदी आमदार असल्यापासूनचे, तर मग या माणसाला स्वतःच आपण जणू काही Devendra Fadnavis आहे असं वा भास होतो का काय असा प्रश्न आहे. आणि त्यामुळे त्यांनी तसे वक्तव्य जे केलेले आहे ब्राह्मण समाजाचं राज्य आहे वगैरे, ते अत्यंत चुकीचे आहे असं मला वाटते. Devendra Fadnavis यांच्या प्रतिमेची हानी करणारं हे वक्तव्य आहे.
बोलतायत की तुमचे महाराज, तुमचे महाराज, तुमचे महाराज म्हणतात, असा काय विषय किंवा असं काय आर्ग्युमेंट आतमध्ये झालेलं आहे की ते स्वतःला म्हणजे महाराजांना आपलं मानतच नाही.
ते मी वाचून दाखवलं त्यांना. आता ते तुमचे महाराज हा शब्द त्या पद्धतीने एम्फसिस मी केला नसेल, तो खरं तर करायला पाहिजे होता, कारण की ते शिवाजी महाराजांना किंवा छत्रपती संभाजी महाराजांना मानतच नाही असं याच्यातून दिसते. पण प्रशांत कोरटकर जसं मी म्हटलं हे प्रवृत्ती आहे, त्यामुळे सगळ्या प्रकारचे ब्राह्मण असेच म्हणतात असं नाही. आणि स्वतः बाजीप्रभू देशपांडे यांचे नातेवाईक असलेले माझे मित्र आहेत, त्यांच्याशी मी आत्ता पुण्यात बोललो. त्यांनी सांगितलं की आम्हाला जे काही आयुष्य दिलेलं आहे, जी जागीर दिलेली होती, जमिनी दिल्या, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्या आणि आमचं आयुष्य अजूनही त्याच्याच भरोशावर सुरू आहे. त्यामुळे असं काही नाही की छत्रपती शिवाजी महाराज हे कोणत्या तरी धर्माविरुद्ध होते. जसं इंद्रजित सावंत यांनी खूप चांगलं विश्लेषण केलेलं आहे की छावा चित्रपटामध्ये सुद्धा कुठेही छत्रपती संभाजी महाराज हे मुस्लिम धर्माविरुद्ध होते असं दाखवलं नाही. ते माणुसकीच्या संदर्भातली लढाई लढत होते, तेव्हाची ती द्वेषाची लढाई होती आणि आत्तासुद्धा आज ही कोर्टात सुरू आहे, ही द्वेषाच्या विरुद्धची लढाई आहे. प्रशांत कोरटकर म्हणजे द्वेष करणारी प्रवृत्ती आहे, त्याच्या विरुद्ध ही लढाई आहे आणि असे द्वेष करणारे एलिमेंट जिथे जिथे असतील तिथे आम्ही लढाई ही सुरू ठेवू.
Thank you. त्यावरून केला होता की ते तपासण्याची गरज आहे असं देखील म्हटलं आपण. कुणा कोणाबरोबर त्याचं संभाषण यापूर्वी झालं होतं, कॉलच्या आधी.
त्यांनी डेटा इरेज केला ना सगळा प्रशांत कोरटकर यांनी, त्याच्यामुळे त्याच्या आधी त्यांचे कोणाचे फोन कॉल झाले, त्याच्या आधीचे कोणते व्हिडिओ आहेत, कारण की ते सतत व्हिडिओ करण्याचे त्यांना व्यसन लागलेलं होतं, मग ते सगळे व्हिडिओ जे आहेत ते आपल्याला बघायला मिळायला पाहिजे होते, पण त्यांनी सगळा डेटा इरेज केला. त्यामुळे पुरावा नष्ट करण्याचं कलमसुद्धा ॲडिशनल हे Kolhapur पोलिसांनी प्रशांत कोरटकर यांच्या विरुद्ध लावलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
सात वर्षाखाली शिक्षेची तरतूद आहे, त्यामुळं जामीन मिळावा अशा प्रकारची भूमिका मांडली आणि कार्य
तुम्ही जे वेगवेगळ्या तारखा सांगितल्या आहेत.
तुमचं म्हणणं आहे त्या संदर्भात काही पुरावे आहेत का नाही? येत्या मग येत्या काळात ते न्यायालयात तुम्ही दा- अं,
नाही, आता बाय कसं आहे, तुम्ही असा प्रश्न मला विचारला तर तुम्ही मलाच उद्या आरोपी करतील.
तुम्ही दुसरा एक प्रश्न त्यातून
त्यामुळे तुम्ही जर्नलिस्ट म्हणून तुम्ही इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम करा आणि इथले कोणते वरिष्ठ अधिकारी प्रशांत कोरटकरांच्या संपर्कात आहेत ते बघा.
तुम्ही आज न्यायालयात मुख्यमंत्र्यांच्या संदर्भात सुद्धा त्यांनी वक्तव्य केलेले आहे, ब्राह्मणवाद्यांच्या बद्दल वक्तव्य केले.
कोरटकर यांनी
असं देखील त्यांचा युक्तिवाद केलेला आहे. खरं तर आपण पाहतो की आपण एक सायटेशन दिला, त्याच्यामध्ये कोणकोणत्या सायटेशनच्या आधारे आपण भूमिका मांडलेली आहे.
पहा, खूप जुने सायटेशन अगदी एकोणीसशे बासष्ट पासूनचे न्यायाचं तत्व हे नक्की केलेलं आहे सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने. त्यांनी म्हटलं आहे की प्रथम दर्शनी असं दिसलं असेल आपल्याला की एखादं स्टेटमेंट करण्याचा उद्देश हा जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करणं, समाजामध्ये विकृती निर्माण करणं आणि आपण म्हणतो की महान व्यक्तींबद्दल मुद्दामून तसं बोलण्याचा प्रयत्न असणं, हे त्यांच्या स्टेटमेंटवरून, टोनवरून, त्या वाक्यांच्या संवादाच्या रचनेवरून आपल्याला दिसत असेल तर मग त्या व्यक्तीने तो गुन्हा केलेला आहे. त्यामुळे प्रशांत कोरटकर हे प्रथमदर्शनीच दोषी आहेत. त्यांना जर खरोखर पोलिसांना सहकार्य करायचं असेल तर त्यांनी अरेस्ट होणं हेच आता आवश्यक आहे.
उद्याच्या
त्यांनी त्यांनी त्याचा स्वतःचा मोबाईल वापरलेलाच आहे.
सर, माझा प्रश्न होता, सरकारी पक्ष योग्य पद्धतीने युक्तिवाद करत नाही का? कारण वकील बदलावे अशा पद्धतीची मागणी सुद्धा दिलीप देसाईंनी केली होती गेल्या.
नाही, त्यांनी ती मागणी केली असं नाही, त्यांनी तो अर्ज कर करणार होते ते, पण त्यांनी केला नाही, कारण की प्रत्येकावर शंका घेणं योग्य नाही हे देसाई साहेबांनी मला फोनवर बोलताना सांगितलं. त्यामुळे काही लोकांचा आग्रह होता, परंतु त्यांनी तो केलेला अर्ज मागे घेतला. आणि ॲडव्होकेट शुक्ल जे इथले डी जी पी आहेत त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने युक्तिवाद केलेला आहे. मला असं वाटत नाही की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा विषय येतो तेव्हा लोक काहीतरी चुकीच्या पद्धतीने युक्तिवाद करतात, जातीवादी होतात असं मला मुळीच वाटत नाही. त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आज युक्तिवाद केला. शुक्ल साहेबांनी सगळे पॉईंट कव्हर केलेले आहेत आणि त्यामुळे आता न्यायाधीशांच्या कोर्टात विषय आहे की उद्या काय निर्णय देतात ते कळेल आपल्याला.
युक्तिवाद तिकडून झालेला आहे. शिवाय तुम्ही देखील
आणि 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 दुसरे एक, इंद्रजित सावंत यांना जातीय तेढ निर्माण करायचा होता, त्यामुळे सोशल मीडियावरती ती पोस्ट टाकली.
त्यांनी स्वतःहून पोस्ट केली असं देखील युक्तिवाद, याकडे कसं बघता तुम्ही?
नाही बघा, सोशल मीडियावर जेव्हा त्यांचं कॉन्व्हर्सेशन रात्री बारा नंतर झालेलं आहे, आता साधारणतः एखादा अनोळखी माणूस दुसऱ्याला, अनोळखी व्यक्तीला रात्री बारा नंतर काही कॉल करत नाही. खूप अर्जंट असेल किंवा रक्त पाहिजे अशा रेअर गटाचा आहे, पण ते तुमच्याचकडे आहे, तुम्ही द्या म्हणून रात्री फोन करू शकतो एखाद्या वेळेस. पण एवढ्या रात्री इंद्रजित सावंत यांना फोन करायची काय गरज आहे? आणि मग रात्री फोन करून शिव्या द्यायच्या, ब्राह्मण द्वेषी असल्याचं बोलायचं, मराठा समाजामध्ये ब्राह्मण समाजामध्ये तेढ निर्माण करायची. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज या महाराष्ट्राचे मालक आहेत, बॉस आहेत. आत्ताही वैचारिक वारसा आपण त्यांचा पाळतो आणि त्यांच्याबद्दल इतकं वाईट वक्तव्य करायचं की तुम त्यांचे बायोलॉजिकल फादर कोण आहे हे शोधा वगैरे असं म्हणायचं, हा थेट अपमान आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा. मग असं वक्तव्य रात्री केलं असेल आणि एक इतिहास तज्ज्ञ माणूस जो संवेदनशील असतो बरेचदा, जे इंद्रजित सावंत आहेत, महाराष्ट्राला त्यांची ओळख आहे, ते जर व्यथित होऊन झोपूच शकले नसतील रात्री चार वाजेपर्यंत, मग त्यांना वा वाटलं असेल की पहाटे पहाटे आता हा हा सगळा व्हिडिओ मी लोकांसमोर आणला पाहिजे की असा एक माणूस आहे वाईट प्रवृत्तीचा, आणि त्यांनी ते सोशल मीडियावर टाकलं असेल. त्याच्यामध्ये गुन्हा नाही आहे. सोशल मीडियावर असं काहीतरी पोस्ट करणं हा गुन्हा आहे का? गुन्हा असेल तरी त्यांच्यावर अटक झाली पाहिजे, त्यांना कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे, पण तो गुन्हा नाही आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली आहे.
तुम्ही देखील तुम्ही.
पण या सगळ्या
त्यांच्या संदर्भात
ज्या प्रकारे त्याला उपस्थित
जो अर्ज केलाय.
जो अर्ज दाखल केला होता.
करावा अशा प्रकारचा अर्ज केला होता, कोर्टाने ते अर्ज फेटाळला होता.
नाही, काय आहे की नवीन जे कायदे आलेले आहेत तिन्ही पण, म्हणजे I P C, evidence आणि क्रिमिनल प्रोसिजर कोड हे चेंज केलेले आहे. खरं तर ते तशा प्रकारे चेंज करण्याची गरज नव्हती. त्याचे सगळेच नंबर चेंज केले, पोझिशनिंग चेंज केलं, सेक्शनचे नंबर चेंज केल्यामुळे वकिलांनाही नव्याने अभ्यास करावा लागत आहे, त्याच्यामुळे कदाचित गोंधळ झाला असेल. पण आता नवीन कायद्यामध्ये अशी प्रोव्हिजन नाही की आरोपीला न्यायालयासमोर हजर केलंच पाहिजे आणि त्यामुळे मागच्या वेळेसचा अर्ज हा रिजेक्ट झालेला आहे. आता जो प्रश्न तुम्ही विचारला की प्रशांत कोरटकर हे सातत्याने म्हणतात की माझा मोबाईल हॅक झाला होता, माझा मोबाईल हॅक झाला होता. खरं तर तारखा आपण पाहिल्यात क्रोनॉलॉजी, तर एक दोन दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा मोबाईल हॅक झाला होता असं त्यांचं म्हणणं आहे. मग त्यांनी पुढची पोस्ट जी केलेली आहे ती एकोणीस दोन दोन हजार पंचवीसला केलेली आहे. याचा अर्थ एकोणीस दोन पंचवीसला त्यांचा सुरू झाला आपण असं समजू शकतो, हॅक झालेलं सगळं व्यवस्थित त्यांनी स्वतः पोस्ट केली. एवढंच नाही तर त्यांनी मग हे यांच्यासोबत जे कॉन्व्हर्सेशन आहे ते एकोणीस तारखेनंतरचं, पंचवीस तारखेचं आहे, पंचवीस तारखेचं आहे, म्हणजे ते मोबाईल हॅक झालेल्या अवस्थेत नव्हता त्यांचा तेव्हा, ते स्वतः वापरत होते.
पंचवीस तारीख पंचवीस तारीख.
हे प्रकरण झाल्यानंतर पुन्हा दाखवण्यासाठी महाराष्ट्रासमोर प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोला हार घालणं, हे घालणं, हे एखाद्या शातीर बदमाशाचं काम असतं. त्यामुळे ते त्यांना सांगण्यावरून कोणाच तरी त्यांनी केलेलं आहे. पण आपण एकदा पाप केलं, चुकीचं काम केलं, ते अशा नाटकीपणामुळे दूर निघत नाही. महाराष्ट्र आता प्रशांत कोरटकर यांच्या अटकेची वाट बघत आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.